कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातील गर्ल्स हॉस्टेलमध्ये सोमवारी महाविद्यालयीन तरुणीने केलेल्या आत्महत्येचे गूढ अद्यापही उलगडलेलं नाही. विद्यापीठातील सावित्रीबाई फुले गर्ल्स हॉस्टेलमध्ये एम एच्या प्रथम वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. गायत्री रेळेकर असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. गायत्री सुट्टीनिमित्त आठ ते अकरा ऑगस्ट दरम्यान सांगलीला घरी गेली होती. सोमवारी सकाळी ती सांगलीहून कोल्हापूरला निघाली. शिवाजी विद्यापीठातील वसतिगृहात पोहोचल्यानंतर आपण सुखरूप पोहोचल्याचा फोन देखील गायत्रीने आपल्या वडिलांना केला. त्यानंतर ती वसतिगृहातल्या खोलीत गेली. काही वेळाने गायत्रीच्या मैत्रिणी देखील वसतिगृहात आल्या. मात्र रूमचा दरवाजा गायत्री उघडत नसल्याने त्यांनी ही माहिती वसतिगृहाच्या रेक्टरना दिली. गायत्रीने तिच्या खोलीतील फॅनला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. या घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलिसांनी तपास सुरू केला असून गायत्रीच्या आत्महत्येमागील कारण अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान आत्महत्येपूर्वी ती मोबाईलवर बोलत रडत असल्याचे समोर आले असून या दहा सेकंदाच्या कॉलचा धागा पकडून पोलीस आता पुढील तपास करत आहेत.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी युनिव्हर्सिटीमधील लेडीज हॉस्टेलमध्ये एका मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह रवाना झालो असता मयत मुलीचं नाव आहे गायत्री पंढरीनाथ रेळेकर, वय वर्षे एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सदर मुलगी ही एम एस सी फर्स्ट इयरला जॉ जिओग्राफी करिता ॲडमिशन घेतलं होतं एक महिन्यापूर्वीच तिनं, आणि ती आठ आठ ते अकरा असे ती तीन दिवस आठ चार दिवस रजेवर गेली होती ती, आणि कालच ती रजेवरून परत हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. दाखल झाल्यानंतर ती दुपारी तिला ती कुणाशी तर फोनवर बोलता असतानाच रडत होती असं तिथल्या शेजारी मुलीने सांगितलं, आणि त्याच्यानंतर ते एकदम तिने आतनं कडी लावून घेतली आणि स्वतःच्या ओढणीने गळफास लावला पंख्याला आणि तिने आत्महत्या केली. तिचा प्राथमिक तपास चालू आहे. ती ते प्रत्येक अँगलने आमचा तपास चालू आहे. काय आत्महत्येचं नक्की कारण काय आहे त्याचा शोध घेऊन त्याच्या पुढच्या डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ.
आई वडिलांनी काही फिर्यादीमध्ये म्हटलंय का कुणाचं नाव किंवा काही?
काही काही दिले नाही. आई वडील उशीर आले. तिथले रेक्टर जे आहेत त्या हॉस्टेलच्या त्यांचीच आपण वर्दी घेतलेली आहे. त्या महिला आहेत त्या त्या रेक्टर म्हणजे ते त्या हॉस्टेलच्या आहेत, त्यांचं नाव देतो मी तुम्हाला हवं तर. माधुरी वसंत वाळवेकर म्हणून आहेत, त्या रेक्टर म्हणून आहेत तिथं, त्यांचीच फिर्याद घेतली आपण. आणि आई वडील त्यांची संध्याकाळी उशीर आले ते. सध्या त्यांच्या ते आता मानसिक तणावाखाली असल्यामुळे त्यांना आम्ही काल काही चौकशी केलेली नाही. दोन दिवसांनी त्यांच्याकडून आम्ही चौकशी करू, त्यांच्याकडून काय मिळते का बघू, आणि त्या आपण पुढील कायदेशीर जी काय असेल ती कारवाई केली जाईल पोलिसांनी.
म्हणजे दोन तीन दिवस ती घरी गेली होती, त्यानंतर आल्यानंतर त्यांनी कृत्य केले. घरी काही वाद वगैरे झाले, काही प्राथमिक माहिती घेतली किंवा काय?
मी घरी तिच्या बहिणीला तिथं काल थोडंसं विश्वासात विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या घरी काय वगैरे वाद वगैरे झाला, तर त्या तिच्या बहिणीने सांगितले की तसं काही झालेलं नाही, आमचं वाद वगैरे काय झालेलं नाही असं तिने सांगितलेलं आहे. पण तरी पण आपण त्या अँगलने सुद्धा तपास करू आणि जे काही सत्य असेल ते पुढे आपण चौकशी पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल.
पण काय नेमकी काल लेडीज हॉस्टेलमध्ये घटना घडली, काय एकूणच त्या विषयावर?
अ, मी डॉक्टर माधुरी वसंत वाळवेकर दोन हजार सहापासून प्राणीशास्त्र अधिविभागामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि गेले दोन वर्ष मी शिवाजी विद्यापीठाच्या लेडीज हॉस्टेलची चीफ रेक्टर म्हणून काम बघते. तर काल दुपारी गायत्री रेळेकर तिनं तिच्या रूममध्ये गळफास लावून आत्महत्या करून घेतली. ही अतिशय वाईट दुर्घटना इथे घडलेली आहे. ती तीन दिवस गावी होती आणि तीन दिवसानंतर नुकतीच आलेली होती आणि तिच्या घरच्या ह्याच्यामुळं कशामुळं तिचे ते तिनं हे करून घेतलं. त्यामध्ये हॉस्टेल प्रशासनाचा किंवा हॉस्टेलचा काही संबंध नाही आहे. तरीसुद्धा आम्ही इथल्या मुलींना काउन्सिलिंग करत आहोत, त्यांना धीर देण्याचं काम करत आहोत आणि नेहमीसुद्धा आमच्या इथे काउन्सिलिंग धीर देण्याचं काम मुलींना होतच असतं. आमच्या विद्यापीठामध्ये लेडीज हॉस्टेलमध्ये खास सायकॉलॉजिकल काउन्सिलर आहेत, ते मुलींना धीर देण्याचं काम करतात आणि आत्ता बाकीच्याही मुली ह्या स्टेबल झालेल्या आहेत. ही अतिशय वाईट अशी घटना आहे आणि त्याबद्दल पूर्ण शिवाजी विद्यापीठ त्याबद्दल दुःखी आहे.
गायत्री म्हणजे कसं तिचं म्हणजे कॉलेज जीवन वगैरे काय?
किंवा ते ते हॉस्टेलमध्ये ती कधीपासून आली होती आणि काय?
शिवाजी विद्यापीठामध्ये जॉग्राफी डिपार्टमेंटमध्ये नुकतंच तिचं एक महिन्यापूर्वी तिचं ॲडमिशन झालेलं होतं आणि नुकतंच एक महिना झालं ही ती शिवाजी विद्यापीठामध्ये आलेली होती आणि बाकी म्हणजे तिचं इथं अजून नुकतंच वास्तव्य होतं, पण ती घरी चार दिवस राहिलेली होती आणि घरच्या ह्याच्यात काय झालं माहीत नाही आणि आल्यावर ती डिपार्टमेंटला न जाता रूममध्येच तिनं हे राहिली ती आणि तिनं ते स्वतःला संपवून घेतलं.